आ?
ते <laughs> ते
<laughs> ते व्हय. बर बर बर.
ते ते
पुढं काय झालं?
हा
अरे ती रंभा गपकन पडली ना रे प्रेमात माझ्या.
हा कशी दिसते हो रंभा,
आ, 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 आ.
कशी दिसते हो रंभा,
अरे माझा पाय येतो
कशी दिसते हो रंभा? आपल्या गंगेगत,
आपल्या गंगीगत.
आपल्या
हा गंगी, अरे हाड नखाची बिसर नाही तिला.
असं.
कुठं ती रंभा, कुठं ही आंबा.
हाय हाय हाय, आली आली आली
अरे हिच आय हाय.
काय व मला कशाला बोलविला?
हाय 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 हाय.
मी नाही कुठं, मी मी
नाही तुला नाही, तुला नाही ग गंगे.
आ
वहिनी तू आज जा, आज जा.
बरं बरं मी जाते आत, पर ही शेवा कशा पायी चालली म्हणते मी. हा जमातीला आला आणि शेवेकरी झाला वय.
अगं दारच्या उंदरांना जी माझी किंमत कळती ती घरच्या सुंदरीला कळना.
हम्म,
बघ बघ, स्वर्गातून आलेल्या माणसाची कशी सेवा करायची ते बघून घे.
येड पेरलंय आणि खुळा उगावलंय.
आ?
चुलीतलं लाकूडच काढते आता.
हं.
कुठून जाऊन आलाय, काम धंदा करायला तयारच नाही हो माणूस.
गंगा का नैवेद्य तयार झाला असन तर आणा.
हे निवेद म्हणजे हं,
गिळायला माझी काम उरकू द्या आधी, रातच्याला बघतेच यांच्याकड.
हं, अं,
हं?
दिसा म्हणतेत गंगे तूच माझी राणी, आणि
आग आग
हं.
सपनात ऐकतेत रंभेची गाणी.
आय.